हे पहा, हे बाबाजी आहेत ना, हे कोपरगाव तालुक्यातले. यांना गावाचं नाव आता त्यांना बोलता येत नाही, पण आता जवळजवळ ते राम राम म्हणायला लागलेत. आणि त्यांनी परिक्रमा चालू केली, ते गावातून निघाले तेव्हा ते म्हणे, तू जर परिक्रमा केली, एक परिक्रमा केली तर हे आम्ही पाच परिक्रमा करू.
गावातले लोक म्हणले का?
गावातले लोक म्हणले, एक परिक्रमा केली तर आम्ही पाच पाच परिक्रमा करू. त्या दिवशीवर निघाले आणि त्यांची परिक्रमा आज जवळजवळ हे 18, 19, किती दिवस झाले आज आपल्या परिक्रमा?
17 दिवस झाले.
17 दिवस झाले. आणि त्यांना ओंकारेश्वरपासून निघाले तेव्हा त्यांना हात उचलता येत नव्हता आणि आज ते जवळजवळ हात असं डोक्याच्या वर नेते स्वतः आणि स्वतः पायावर भार देऊन तेच दोन्ही पायाने यांनी सुलपाणी मार्गे यांनी आखी खप्परमाळ चढून या ठिकाणी परिक्रमा करून आज या ठिकाणी बोरा कॉलनीला आज या ठिकाणी आलेले आहे. आणि त्यांनी एकदम त्यांना जवळजवळ 90% फरक पडलेला आहे. पॅरलेसचा आजार झालेला आहे त्यांना, उलशीक सुद्धा पाय उचलत नव्हता, एका पायाने फरकत चालत होते. आणि आज ते आज या ठिकाणी पाय आणि हात व्यवस्थित थोडंसं बोलता यायला लागलं आणि त्यांची परिक्रमा मैया त्यांची सफल करून घेणार आहे. आणि नर्मदा मैया. हे बा, हात उचलून पाहिला.
बाबाला पॅरालिसिसचा आजार असून जे चांगले माणसं जे करू शकत नाहीत, खप्परमाळ चढू शकत नाहीत, असा बाबांनी म्हणजे एवढा हार्ड असणारा खप्परमाळ बाबांनी पॅरालिसिसचा आजार असून एवढा खप्परमाळ चढला आणि वरी आले. बाबाला पहिल्यांदा हात सुद्धा उचलत येत नाही का. आतापर्यंत असा कोणताही माणूस नाही का. बाबा आमच्या सोबतच आहेत. आम्ही बघितलं बाबाला किती फरक पडलाय. बाबाचा पहिला हात पण उचलत नव्हता, आता हात उचलला बाबाचा, हात पण उचलतो बाबा, बोलतात पण. बाबाला बोलता सुद्धा येत नव्हतं. आणि ऐका, असा एकही माणूस नाही ज्याला पॅरालिसिस झाला.
नाही, नाही, मला नका टीव्ही.
सांग की सोबतचे म्हणा.
हे बाबा, हे बाबांच्या सोबतचे आहेत.
माझी पण.
यांचं काय सांगू शकता तुम्ही?
सोडून काय?
नाव काय? त्याला कमीत कमी 14 वर्षापासून पॅरालिसिस. 14 वर्षापासून.
14 वर्षापासून बाबांना पॅरालिसिस आहे आणि पॅरालिसिस असून हे खप्परमाळ चढून वरती आले आणि आज यांना 14वा दिवस आहे, काय 15वा? 17वा दिवस. 17 दिवस झाले इथपर्यंत यायला जवळपास.